बास्केट आणली आहे आणि तो त्या बास्केटमध्ये घेऊन चाललाय. घे तेजस, बसलं ते. <laughs> चल काळजी घे, कधी फोन केला तर उचल.
हो हो, तुम्हाला व्हिडिओ सेंड करतो मी त्याचा काढून.
हो, त्याला ग्लिटर ट्रेची सवय आहे.
हो हो, आहे का आपल्याकडे?
हो, त्याच्यामुळे ट्रेच क्वचित एखाद्या वेळेस काय होतं त्यांना एवढं कळत नाही.
खाली.
नाही तुला बोका बघायचं ना आमचं, ते त्याचं काल ऑपरेशन केलं.
हा
आम्ही त्यांना काळ्या पांढऱ्या अशी नावं देतो.
हा
तो ऑपरेशन झाल्यापासून फार डिस्टर्ब आहे.
हा, मग थोडंसं त्यांना पण दुखतं ना.
हम्म, हम्म.
चालतंय, चला, thank you.
चल Bye, काळजी घे.
Shri Swami Samarth.
स्वामी समर्थ. बसलंय शांत.
हम्म, बघू आता घरी जाऊपर्यंत ओरडतो की काय.
नाही राहील ते आता घरी आहे तुझ्या म्हटल्यावर काही इश्यू नाही आहे.
हा, बाय बाय करा, बाय बाय.
ते बघ ते बाहेर यायचा प्रयत्न करते.
हम्म, चला, thank you.
चालेल. खूप वाईट वाटत आहे पण आता काय करणार, कारण छोट्याशा घरामध्ये एवढ्या मांजरी पाळणं पॉसिबल नाही आहे, कारण त्यांची पण छान काळजी घेतली गेली पाहिजे सगळ्यांनी. त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळा तसं शक्य होत नाही. आणि तेजसने एक पिल्लू नेलं आणि बघू आता बाकीचे सगळे. संध्याकाळी एक मॅडम येणार आहेत, एक माझ्या फॅमिलीमध्ये स्वीटी म्हणजे माझ्या मामांची मुलगी प्रियांका, ती घेऊन जाणार आहे. आणि एक जे राहिले ते माझ्याच बिल्डिंगमध्ये शेंडे काका घेऊन जाणार आहे, कारण त्यांच्या नातवाला त्यांना सरप्राईज द्यायचं आहे. तर अशा प्रकारे चारही कॅट गेल्यात. आरव म्हणत आहे मम्मा आपल्याला एक कॅट ठेव, पण नको, ऑलरेडी घरात तीन आहेत. हो की नाही आरव? तीन आहेत ना?
मम्मा, मग त्यांना परत पिल्ले नाही.
आता परत पिल्लं नाही होणार, बरोबर आहे, कारण ती पिल्लं झाली की परत कुठे द्यायची?
मग घरात मांजरच नाही राहणार मग.
पण तीन आहेत की मग त्या कोण पाळणार? लिओ आहे, शिरो आहे, त्यांचं काय मग?
इतक्या लांब आले.
ते तीन तिघांना पाळ बस झालं हो की नाही? कारण एवढे तीन तीन मांजरे आहे आणि परत हा म्हणतोय पिल्लं ठेवायची नको. आपल्याला तेवढी त्यांची काळजी घेता आली पाहिजे, बाकी काही नाही. चला धन्यवाद. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक करा. आणि बऱ्याच लोकांनी मला कमेंट्स केले होते आम्हालाही पर्शियन कॅट हवी, फक्त चारच झाल्यात. त्याच्यामुळे मला राजगुरूमधनं दोन फोन आले होते, ताई आम्हाला पण पाहिजे. त्याच्यानंतर बरेच कॉल आले होते, पण चारच पिल्लं आहे आणि ऑलरेडी मी दिलीत. आणि कसं सांगू, बाहेरनं जे फोन येतात ना, अनोळखी व्यक्ती किंवा आपल्याला माहिती नसतं कसे पाळतील, पण जे जे माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि ज्यांना मी ओळखते अशा व्यक्तींना आपण बिनधास्तपणे देऊ शकतो की हां बाबा आपल्याला माहिती इन फ्युचर ते चांगले सांभाळतील, एवढंच अपेक्षित आहे. नाहीतर आपण व्हिडिओ बघतोय, बस स्टॉपला पिल्लं सोडलीत, इथे पिल्लं सोडलीत, गाडीखाली मेलीत. मला तसं नको आहे. कुणीही असू दे, कुत्रं असू दे, मांजर असू दे, कोणताही प्राणी असू दे, पण त्याला नीट नेटकं ठेवलं पाहिजे. आपल्यासारखंच पूर्ण शरीर त्यालाही आज दिलं आहे परमेश्वराने, त्यामुळे त्यालाही जगण्याचा हक्क आहे. त्यामुळे मी स्वतः एक म्हणजे मी सुरुवातीला हे लहानपणी तर विशेष नाहीच, मला एक ते मनामध्ये असं हेच बसलं होतं. पण मध्यंतरी नॉनव्हेज वगैरे थोडंसं खायला सुरुवात केली होती. पण असं वाईट वाटायचं की अरे आपण त्यांना कापतोय आणि खातोय, आहार घेतोय त्याचा. तेव्हापासून गेले पाच ते सहा वर्ष मी टोटली नॉनव्हेज बंद केलेलं आहे. आणि शेवटी ज्याचा त्याचा निर्णय आहे. माझ्या मुलांनाही मी खाऊ देत नाही किंवा माझ्या घरी आणत पण नाही, कारण निगेटिव्ह एनर्जी आणि तमगुण आपल्याला नको आहे. जेवढं पॉझिटिव्ह राहता येईल, सात्विक अन्न खाऊन तुम्ही नक्कीच तसं राहा. कारण तसं विचार करायला गेलं, जे नॉनव्हेज नाही खात त्यांचा स्वभाव खूप नॉर्मल सॉफ्ट असा मी अनुभवलं आहे. तर शेवटी तो प्रत्येकाचा डिसिजन असतो, आपण कोणाला फोर्स करू शकत नाही. आणि पण मी स्वतः सोडलं आहे, त्यामुळे माझी मुलं पण नाही खात. आणि एखाद्याचा जीव घेऊन त्याला मीठ मसाला लावून खाणं हा विचारच मनात येत नाही. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.